आज खरंच अर्थात लोकशाहीचा मोठा सण आहे आणि आज तो साजरा केला पाहिजे कारण का ही लोकशाही आता आपल्या देशात कितपत टिकेल हा प्रश्न निर्माण झाला आहे पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत ही लोकशाही टिकणार जोपर्यंत संविधान आहे जोपर्यंत लोकं आहेत ही लोकशाही टिकेल आणि मागच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं की शेवटी विजय लोकशाहीचा झाला आहे आणि कालपर्यंत भाजपनी त्यांच्या डोळ्यासमोर त्यांची हार त्यांना दिसून येते आणि म्हणून त्यांचे दिग्गज नेते हे पण आता डायरेक्ट लोकांना पैसे वाटप करताना पकडले गेले आहेत अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे आणि जेव्हा दिसत असतं की आपण हारतोय तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी भाजपच्या माध्यमातून केल्या जातात ह्याच्यातून स्पष्ट झालंय की महाविकास आघाडीच महाराष्ट्रात सत्ता बनवणार आहे सत्तेत येणार आहे आणि पुन्हा एकदा जसं लोक सभेमध्ये झाला तसं ह्या विधानसभेत देखील लोकशाहीचा विजय आणि महाविकास आघाडीचा विजय होणार काही कोल्हापूरमध्ये शिवसेनेकडून अमर पाटलांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली होती आणि उद्धव ठाकरेंनी भरसभेमधून तुम्हाला आव्हान केलं होतं तुमच्या प्रचाराला मी आलेलो होतो आणि आता माझ्या उमेदवाराच्या सोलापूर साऊथ हा जो आहे हा काँग्रेसचा बॅस्टेन आहे बाले किल्ला आहे इकडे ह्या मतदारसंघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडून दिलेत आघाडी धर्म आम्ही पाळला आम्ही आम्हाला शेवटच्या क्षणाला सांगितलं ए बी फॉर्म देऊ नका आम्ही ए बी फॉर्म दिला नाही आम्ही विड्रॉ केला ज्यांनी दिलीपाने पाने साहेबांनी नंतर त्यांचा फॉर्मसुद्धा वि विड्रॉ केला पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती जी आम्ही पंढरपूर ती होऊ शकली नाही आणि आम्ही ते स्पष्ट सांगितलं कारण का हा बालेकिल्ला मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय रावजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे तर आम्हाला वाटलं की सोलापूर दक्षिण हे चुकून गेलं आहे पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काडादी साहेबांच्या सोबत आहोत नाही तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्यात पंढरपूरमध्ये महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्यानं सहकुटुंब प्रमाणे आजही बजावलेला आहात काय वातावरण आहे राज्यभरामध्ये कसं पाहता आपण आपल्या मतदारसंघापुरतं बोलून आणि मग परत राज्यभराचं बोलू आपल्या ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष या शाळेमध्ये मी मतदान करतो मग आमच्या खासदारकीचं असो किंवा आमदारकीचा असो पण ह्या जागेत आत्ता काढादी कॅन्डिडेट आहेत इथे उमेदवार आहेत असेंब्लीला तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता शांत स्वभावाचा सगळ्यांचं समजून घेणारा सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेनं उमेदवारी दिली होती पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही मग मानेने ह्यांनाही सपोर्ट केला धनराज काढादी एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे नाही मेसेज नक्की असं काय नाही त्यांना शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली की तो मतदारसंघ हा आमचा दक्षिण मतदारसंघ ज्या ठिकाणी मी दोनदा मुख्यमंत्र्याची निवडणूक लढवली होती आणि दोन्ही वेळेस विजयी झालेलो होतो त्याच्या अगोदर देवकते साहेब आमचे अनेक वेळेस तिथून निवडून आलेले होते हा काँग्रेसचा मतदारसंघ एक वेळेस त्यांचा कधीतरी मधल्या वेळेस निवडून आला उमेदवार आणि त्याच्यावर त्यांनी स्वतःच्या नावावर सगळा मतदारसंघ गेलं हे चुकीचं आहे नाही मला नाही वाटत की ते समजू शकत आम्ही त्यांच्या नजरेला आणून दिलेलं आहे की असं असं तुम्ही गडबडीत के ते केलेलं आहे म्हणून ते बरोबर नाही हे आम्ही आणून दिलेलं आहे ठीक आहे होतं पण त्यांना त्याच्यानंतर आम्ही सांगितलं ना समजून सांगितलं त्यांना पाठिंबा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा